बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरातील अगदी मोक्याच्या जागी असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेचा रात्री भीषण आग लागली. या आगीत अनेक वर्गखोल्या जळून खाक झाल्या, तर शाळेतील फर्निचर, कपाटे, दप्तर व विद्यार्थ्यांचे बाक जळून खाक झाले. नांदुरा, खामगाव आणि जळगाव जामोद अग्निशमक दलाने ही आग आटोक्यात आणली. ही आग कशामुळे लागली याचा कारण अद्याप स्पष्ट झाला नसला तरी मात्र या आगीच्या कारणांवर आता शंका उपस्थित केल्या जात आहे. शहराच्या अगदी मोक्याच्या जागी असलेल्या ही जागा इंग्रजकालीन असून यावर अनेक दिवसांपासून काही भूमिमाफियांचा डोळा असल्याची चर्चा आहे. आता या आगीच्या कारणांचा तर्कवितर्क लढविले जात आहे. खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, बुलढाणा.
खतरनाक प्रेशर रहता सर या. हो. सागवान आहे सर, ओरिजिनल होतं ते सर्व.